अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दुर्गाष्टमी बघा, दुर्गा अष्टमी नवरात्रीतल्या या अष्टमी तिथीला देवी मातेला आपल्याला एक फळ अर्पण करायचं आहे. हे फळ जर तुम्ही कापून देवी आईला अर्पण केलं तर तुमच्या आयुष्यातल्या वाईट गोष्टींचा नाश होईल. वाईट गोष्टी ज्या आहेत, वाईट समस्या, अडचणी, दुःखे हे सगळे निघून जातील आणि भरभरून सुख आनंद जे आहे तर ते तुम्हाला मिळेल. तर बघा, नक्की या उपायाचा तुम्ही या सेवेचा फायदा करून घ्या. हे एक फळ आहे बघा, दुर्गा अष्टमीला म्हणजेच येत्या शुक्रवारी तुम्हाला देवी आईला अर्पण करायचं आहे. अष्टमी तिथी बघा दर महिन्यामध्ये दुर्गाष्टमी येत असते, तर अतिशय महत्त्वाची ही तिथी असते देवीसाठी. बघा, त्यातल्या त्यात नवरात्रीतली ही दुर्गाष्टमी तिथी आहे, त्यामुळे सगळ्यात प्रभावी असा हा दिवस आहे. या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला होता, म्हणून या दिवशी बघा भरपूर सेवा केल्या जातात, हवन केलं जातं, देवी आईला बघा ओटी अर्पण केली जाते आणि हे युद्ध बघा देवी आईने केलं होतं, त्यामुळे त्यात तिचा विजय होऊन महिषासुरावरचा वध करून तिच्यावरती महिषासुरावरती देवी आईने विजय मिळवला होता. त्यामुळे हे 8 दिवस जवळपास 8 ते 9 दिवस देवी आई महिषासुराशी लढत होती, म्हणून हे नवरात्र जे आहे तर ते आपण साजरी करत असतो. आणि या 9 दिवसांमध्ये, 8 ते 9 दिवसांमध्ये देवी आई ही थकलेली असते, कारण महिषासुर हा खूप तामसी वृत्तीचा होता आणि त्याच्याशी ती लढत होती आणि शेवटी त्याचा वध होतो. म्हणून शेवटच्या दिवशी आपण दसरा सण साजरा करतो. प्रत्येक माणूस बघा अगदी 100% चांगला असेलच असं नाही, त्याच्यामध्ये काही ना काही बघा आपल्या स्वतःमध्ये सुद्धा, तुमचं स्वतः बघा तुम्ही काही ना काही वाईट गोष्टी, वाईट दुर्गुण हे आपल्या सवयी असतातच. आपण म्हणतो ना की कोणीही धुतल्या तांदळाचं नसतं, त्याचप्रमाणे बघा तुमच्या मनामध्ये, माझ्या मनामध्ये थोडाफार हा रागटपणा, अहंकार हा असतोच, काही वाईट सवयी हे असतातच. काही वाईट सवयी बघा आपल्याला काही आपले अवगुण असतील आपल्या घरामध्ये बघा, तर या सगळ्यांचा आपल्याला नाश करून टाकण्यासाठी दुर्गा अष्टमीला देवी आईला आपल्याला हे फळ अर्पण करायचं आहे. हे फळ म्हणजे बघा कोहळा आहे. बरेच लोक बघा तुम्ही पाहिलंच असेल की दुकानाच्या वरती, घराच्या समोर बघा मोठा कोहळा जो आहे तो टांगलेला असतो, कारण कोहळ्यामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मकता शोषून घेण्याची खूप जास्त ताकद असते. बघा ज्या घरामध्ये मुख्य दरवाजाच्या वरती किंवा दुकानामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही जर कोहळावरती टांगलेला असेल तर येणारे जाणारे जे लोक असतात त्यांच्या मनामध्ये जे काही वाईट आपल्याबद्दल विचार असतील, नजरदोष असतील, करणी बाधा बघा त्यांच्या मनामध्ये जे काही असेल त्या सगळ्या वाईट गोष्टींपासून आपल्या सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी कोहळा लावला जातो. आपल्याला किंवा आपल्या घराला, आपल्या घरातील लोकांना कोणाचीही नजर लागू नये किंवा घरावरती कोणाचीही वाईट दृष्टी पडू नये यासाठी मुख्य दरवाजाला आपल्याला, त्यानंतर व्यवसायाच्या ठिकाणी मोठा कोहळा जो आहे तो लावला जातो. कोहळा बघा तुम्हाला घरी आणून स्वच्छ धुवायचा असतो. त्यानंतर बघा लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला पहिले तो देवासमोर ठेवायचा असतो. त्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे असतात, धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आणि देवी आईला प्रार्थना करायची असते.
ही देवाला, हे देवा, हे माझं, माझ्या घराचं, माझ्या कुटुंबाचं, माझ्या घरातील सर्व लोकांचं वाईट गोष्टींपासून रक्षण कर. आणि त्यानंतरच तो कोहळा जो आहे तो आपल्याला अमावस्येच्या दिवशी हा कोहळा आहे जो तो घराच्या इथे बांधला जातो. बघा, तो कोहळा खराब झाल्यानंतर आपल्याला बदलायचा असतो. आजकाल बघा कोणाकोणाचं चांगलं झालेलं बऱ्याच लोकांना सहन नाही होत. तर मग तुम्ही असा विचार करा की आपण म्हणतो ना की हिची नजर लागली असेल, तिची नजर लागली असेल, काही अवगुण आहेत ना, ते वाईट गुण आहेत ते आपल्यामध्ये सुद्धा असतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की अशा वृत्तीच्या लोकांचा आपल्यावरती काही परिणाम होऊ नये म्हणून आपल्या घरामध्ये कधी कधी खूप लोक आजारी देखील पडतात, लहान मुलं उद्धटपणे वागतात, घरातले लोक चिडचिडपणा करतात. हे सगळं का होत असतं? तर बघा आपल्या घरामध्ये नकारात्मक गोष्टी, बघा या नकारात्मक गोष्टी ज्या आहेत ना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी साचलेली असते की त्यामुळे आपल्या घरातील जे लोक आहेत ते चिडचिड वगैरे करत असतात. तर अशा गोष्टी ज्या आहेत तर ते करत असतात, मग घरामध्ये कलह भांडण होत असतात. त्यामुळे हे सर्व नष्ट करण्यासाठी तुम्हाला देवी आईला कोहळा अर्पण करायचा आहे. बघा कोहळा कसा अर्पण करायचा हे मी तुम्हाला सांगते. नवरात्रीमध्ये बघा बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी देवीचं सामान मिळतं त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कोहळा सहज मिळून जाईल. तो कोहळा तुम्हाला घरी आणायचा आहे, त्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यानंतर तो घट बसवले असतील तर घटासमोर ठेवायचा आहे, नाहीतर मग तुम्ही देवाऱ्यासमोर सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचे आहे. देवी आईला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, जसं तू महिषासुराच्या तामसी वृत्तीचा वध केला होतास तसंच माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या तामसीपणाचा तू वध कर. अहंकार, त्याच्यानंतर आपण जे म्हणतो ना की रागीटपणा, चिडचिडपणा, माझ्या घरातील लोकांमध्ये जे काही वाईट अवगुण असतील ते वाईट अवगुण असतील त्या सर्व वाईट अवगुणांचा तू नाश कर. घरातल्या वाईट गोष्टी बाहेर जाऊ देत, कारण बघा आपल्यामध्ये वाईट अवगुण असतील ते निघून जाणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे देवी आईला आपल्याला हे अशा पद्धतीने जी आहे तर ती प्रार्थना करायची असते. आणि ही प्रार्थना करून झाल्यानंतर ते जो कोहळा ठेवलेला आहे ते त्यामुळे काय होतं की ते प्रार्थना करून झाल्यानंतर हा जो कोहळा ठेवलेला आहे तो अर्धा कापायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला पुन्हा हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. आपण बघा की चौका चौकांमध्ये लाल कोहळे ठेवलेले असतात बघतो, तर हाच तो उपाय असतो. आणि बघा महिला पुरुष कोणीही असो हा उपाय करू शकतात, पण पुरुषांकडून तुम्ही तो कापून घ्या चालेल, पुरुष नसतील तर महिलांनी कापलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तो जो कोहळा आहे तो कोहळा तुम्हाला अर्धा कापून देवासमोर ठेवायचा आहे आणि अष्टमीचा पूर्ण दिवस तो अर्धा कोहळा तुम्हाला एखाद्या अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे कोणाला त्रास होणार नाही, कोणाचा पाय पडणार नाही. एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा एखाद्या चौकामध्ये बाजूला ठेवला तरीसुद्धा चालेल. आजकाल बघा बऱ्याचशा शहरामध्ये बघ काय तुम्ही चौका चौकांमध्ये जागा नसते, मग तुम्ही एखाद्या झाडाच्या ठिकाणी पण हा कोहळा जो आहे तो कोणाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. हा उपाय आपण आपल्या चांगल्यासाठी करत आहोत, कोणाच्या वाईटासाठी नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही केला तर त्याचा तुमच्यावरती काहीच वाईट परिणाम होणार नाही. तर बघा त्यामुळे तो आपल्या चांगल्यासाठी करतोय ना, तर मग कोणाला त्रास होऊ द्यायचा नाही. अशा ठिकाणी तो कोहळा तुम्हाला ठेवून यायचा आणि मग उरलेला जो कोहळा देवासमोर ठेवलेला होता तो अष्टमीचा दिवस तसाच ठेवायचा. नवमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी तो कोहळा कुठे झाडाजवळ किंवा कुठे नदीमध्ये तुम्ही अर्पण करू शकता किंवा एखादा खड्डा करून त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा पुरू शकता. बघा, दुर्गा अष्टमीच्या दिवशी शुक्रवारी संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. चौकांमध्ये किंवा बाहेर तुम्ही ठेवून आल्यानंतर घरी आल्यानंतर तुम्हाला हात पाय स्वच्छ धुवायचे आहेत, चेहरा धुवायचा आहे आणि त्यानंतर मग देवासमोर पुन्हा एकदा तुम्हाला नमस्कार करायचा आहे. हा खूप सोपा आहे. आपल्याला जर सर्व काही चांगलं व्हावं आपल्या घरामध्ये असं जर वाटत असेल तर बघा, आपण एका बाजूला देवाची खूप सेवा करतोय, सगळे आता बघा नवरात्रीमध्ये अगदी पाठ वगैरे करत असतील आणि दुसरीकडे साईडला जर आपल्यामध्ये असे वाईट अवगुण असतील, आपण कोणाचा तरी अपमान करत असू, कोणाला वाईट साईट बोलत असू, तर अशा गोष्टी जर आपण करत असेल तर बघा त्या सेवेचं आपल्याला फळ जे आहे तर ते मिळणार नाही. त्यामुळे आपल्यातले वाईट गुण काढणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, ज्या घरामध्ये तेव्हा चांगलं होतं, घरातले लोक जेव्हा जेव्हा बघा सगळे चांगल्या विचारांचे होतात ना, तेव्हा सगळ्या चांगल्या गोष्टी ह्या आपल्या घरामध्ये घडत असतात. कारण आपण कधी कोणाचं वाईट की चिंतत नाही किंवा करतही नाही. मग त्यामुळे आपल्यासोबत सोबतसुद्धा देव कधीही वाईट करत नाही. कोणाला त्रास देऊन जर आपण काही केलं तर त्या गोष्टीमध्ये बघा कधी पण आपल्याला काही आनंद जो आहे तर तो मिळत नाही. दुसऱ्याचा जो वाईट चिंततो करतो तर त्याची कधीही प्रगती होत नाही. म्हणून तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा. जो माणूस त्याच्या त्याच्या बघा कर्माने असतो, त्यामुळे आपण तो जसा वाईट वागतो तसंच आपण त्याच्यासोबत वागलं पाहिजे असं नाही. त्यामुळे बघा, त्याच्याकडे एवढं आहे, माझ्याकडे काहीच नाही आहे. आपण बघा आपल्या कर्माप्रमाणे वागत असतो, करत असतो. आपण आपलं कर्म चांगलं केलं ना तर भलेही आपले वाईट दिवस असतील पण तुम्ही चांगलं वागा, नक्कीच देव बघा आपल्याला साथ देईल आणि आपले वाईट दिवस जे चाललेले असतील तर देवसुद्धा बघा ते तारून आपल्याला नेतील. आणि बघा नक्कीच आपल्या जीवनामध्ये आनंद सुख येईल. असा हा कोवळ्याचा उपाय नक्की तुम्ही दुर्गा अष्टमीला करा. हा खूप महत्त्वाचा उपाय आहे. मग त्यामुळे बघा हा तुम्ही न विसरता करा. त्यानंतर मग कम्युनिटी पोस्टला सुद्धा मी हा फोटो शेअर करेन. त्यामुळे हा कोवळा कापून जिथे बघा देवीचं मंदिर असेल तिथे तुम्ही अष्टमीला हवन करत जा. त्या हवनाच्या तिथे सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता. अर्धा कोवळा तुमच्या घरी देवासमोर ठेवा आणि अर्धा कापून तुम्ही हवनासमोर देखील ठेवू शकता. तुमच्या इथे जशी व्यवस्था असेल तुम्हाला तिथे तसं तुम्ही करू शकता. कारण बघा आपण खूप नशिबावान आहोत की अगदी 5 पावलांवरती स्वामी महाराजांचं केंद्र पण आहे. एका बाजूला 5 पावलांवरती तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. त्यामुळे बघा जमेल तेवढी सेवा करा, जमेल तेवढे उपाय करा. आम्ही आमच्या बघा आपापल्या परीने आपण करत असतो. आपण सुद्धा बघा आपल्या स्वार्थासाठीच हे सर्व करत असतो. आपण आपलं चांगलं व्हावं यासाठीच हे करत असतो. आणि वर्षातले काही असे दिवस असतात की तेव्हा या गोष्टी केल्याच पाहिजेत. वर्षभरामध्ये मग आपल्याला बघा वेळ मिळत नाही. आता बघा दुर्गा सप्तशतीचे पाठ किती करायचे तर बघा हे बरेच जण कसे करत सुद्धा असतील. आता बघा जो उत्साह असतो ना तर तो खूपच वेगळा असतो आणि या उत्साहामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याकडून होऊन जातात. म्हणून हा उपाय जो आहे तो तुम्ही नक्की करा आणि तुमच्या आयुष्यातील वाईट गोष्टी काढून टाकण्यासाठी खूप महत्त्वाचा हा उपाय आहे. त्यामुळे बघा ते आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी येत असतात. अष्टमीला हा सांगितलेला उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.